तर राधा म्हणते कोणतं काका? तिला म्हणलं किती आहेत आपल्या घरात काका. लागले हसाय सगळे. सागर जवळ बघा पूजाला डब्यात जेवण पण दिलं बाबा भरून. आणि अभ्यासाला बसायचं काय कृष्ण ओम? आता देवाने तर वातबत्ती करून घेतली, सगळं काम करून भांडी घासली, किचन वाटा आवरला, फरशाही सगळं पुसून घेतलं, सगळं ओके मध्ये करून झालं. आणि आता जायचं होतं तिकडं स्वयंपाकाला, पण आता इथंच बघा किती वाजलं, 12:30 वाजल्या. कशाला दाखवते का काय? 12:30 वाजलं. आता म्हणलं ह्यांचा नाश्ता कधी व्हायचा आणि मग इथनं पुढं कधी व्हायचं ह्यांचं उरकून मग जायचं. ह्यात आणखीन अर्धा तास 15-20 मिनटं जायचं. म्हणलं पडदेस ना हा एवढं पीठ इथंच मळावं, म्हणजे चपातीची कणिक आणि दोन भाकरी होत्या तेवढ्या भाकरी. आणि इथं म्हणून आता मी घेतली गवारीची शेंग करायला, तर हे निसायला उशीर लागेल. डाळीची आमटी टाकते, कणिक मळते आणि शेवटी शेंग करते. तर हे रात्रीचं बघा तर दोडक्याची भाजी लय मोठी राहिली. भात आणि तीन केलं होतं रात्री, भात पण आहे थोडासा. आणि पोहे केलं, ह्यांना पोहे गरम केलं खाण्यासाठी, ह्यांना नाही गरम केलं, ह्यांना खाण्यासाठी पोहे गरम केलं. तर ह्यांना द्या म्हणलं. आणि ह्यांनीच आंघोळ घातली दुर्गाला. आता दुर्गाला कपडे घातले मी आणि हिला किचन वाटायला गार लागते, धुतलाय ना आता, त्याच्यामुळे कुय कुय करते. आपण टॉवेल टाकू ह्याच्या खाली बसाय, तुला टॉवेल टाकू पण चल. तर आता दुर्गाला गन पावडर करणार आहे राधो आपली. मी लागणार आहे स्वयंपाकाला, कारण भाऊजी सागर भैया सगळे बाहेर गेल्यात, तर जेवण करा येत्यात म्हणून म्हणलं तिकडं जाऊस तर ते एखादी भाजी होईल ह्यांचं उरकूस तर. तर घेते स्वयंपाक करून आता. तर बघा इथं झाले भाजी करून, डाळीची आमटी केली मटकीच्या आणि चपात्या करायला लागले. दुर्गाला लय भूक लागली होती, हातानेच घेतलं आणि चालू केलं खायला. कशी बसली बघा की. आणि भाऊजींपुरती एक भाकर केली, बरं झालं एक तरी भाकर झाली, तेवढंच एका भाकरीचं पीठ शिल्लक राहिलं होतं. मी रात्री भाकरी केल्या त्याच्यामुळं बघा. आणि दुर्गा लांब बसली गॅसपासनं, तिला जरा नळाकडं बसवले आणि गॅस इकडलं कोपऱ्यात आहे बघा, लांब आहे, त्याच्यामुळं काय भीती नाही. दुर्गा खाते हाताने चपाती, कोरडीच खाते, त्याच्यावर खायला मिठाची भाजी काहीच नाही. खा थोडं थोडं खा. भाऊजींना फोन केला होता, भाऊजी म्हणलं 3 वाजता येतो जेवण करायला, नाश्ता केला मी बाहेर आहे म्हणलं. तर पूजाला म्हणलं ये इकडं, येते म्हणली. म्हणलं एकटे तर काय करते म्हणलं तिथं. भाकरी करून झाल्या आणि आता म्हणलं मसाले भात करा. तर ह्याच्यामध्ये जिरे टाकले फोडणीला, चांगली तडतड वाजून देते म्हणजे कचकच लागणार नाही भातात. हळद घेतली, जिरे पण टाकायची आपल्याला. आणि इथं बिर्याणी मसाला घेतला आहे, शाही गरम मसाला घेतला सोहाना आणि घरकुलची पुडी एक. आणि इथं सामान घेतलं आहे, 2 कांदा घेतलं छोटं छोटं, टोमॅटो, शेंगदाणं, डाळ मटकीची आणि मिरची थोडीच घेतली, कारण आपल्याला मसाले टाकायचे त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसंच घेतलं आहे बघा. मिरची, हिरवी मिरची आणि इथं बटाटा. तर आणखीन एकदा पाण्याने धुते ह्याला पाणी काढून. तर चला आता मी जिरे आणि कांदा टाकून घेते.
चला आता सगळं सामान टाकून घेतले आणि मसाले पण टाकलं. बघा किती छान वास सुटली आणि मस्तपैकी तेल पण सुटले. हळद पण टाकली. आता चवीनुसार मीठ टाका म्हणलं, मीठ टाकून घेते जेवढं पाहिजे तेवढं, कारण तांदूळ जरा आणखीन टाकलं नाहीत, त्याच्यामुळं माप काय घावायचं नाही, वरनं टाका म्हणलं नंतर आणखीन. आणि आता कोथिंबीर पण टाकायची, पण आता कोथिंबीर निसली नाही, वरनं टाकावं म्हणलं. आता मस्तपैकी बघा कोथिंबीर पण टाकून घेतली पाण्यामध्ये आणि पाणी आता चांगलं उकळायला लागले. तर आता पाणी उकळले, मी तांदूळ पण आता एवढ्यातच धुवून घेतल्यात, काय भिजवून नव्हतं ठेवलं. भिजल्यानंतर तांदूळ भात शिजत नाही, घुकरा घुकरा होतं बघा. तर आता एवढ्यातच तांदूळ धुतल्यात. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे तांदूळ. चला आपण तांदूळ ओतून घेऊया आता ह्याच्यामध्ये, पाण्यामध्ये, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये करते, पाण्यामध्ये म्हणायचं होतं मला. आणि आता चांगला कुकर लावून घेऊया, झाकण कुकरचं. तर ह्याला मस्त तेल उतरलंय, म्हणजे तरी उतरले. मी बघा घरकुल जास्त टाकलंय आणि बिर्याणी मसाला पण टाकलाय, त्याच्यामुळे तेल मस्त उतरलंय बघा. आता आपण ह्याला एकदा हलवून घेऊया. बघ की राधो, वासले भारी सुटली, बिर्याणी मसाला टाकलाय त्याच्यामुळे. चला मी कुकर लावून घेते आता.
वायफाय घातलेलं दिसतंय.
कोण खेळत रे तुझ्या संघात? पिवड्या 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 लपाछपी खेळायला लागली राधू संघ. हाय पिवड्या, कोण खेळत? राधू खेळते तुझ्या संघात. कुठे? हुडक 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 हुडक, जा हुडक तिला, पळ पळ पळ. हो इकडं आले आले आले. राधा बघ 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 बघ, जा जा जा, भोकर तिला भोकर. हो का खेकडे येईल हो का. तर आता काय झालं? तर म्हणतं काय झालं हसायला? मी जेवण करायच्या आधी, सॉरी सॉरी, व्हिडिओ चालू करायच्या आधी म्हणलं काका कधी यायचं जेवाय? 3 वाजता. आणखीन अर्ध्या तासाने आता 2:30 वाजत आल्या. तर तर राधा म्हणते कोणतं काका? तिला म्हणलं किती आहेत आपल्या घरात काका. लागले हसाय सगळे. तर आता आम्ही बसलोय जेवायला. त्याचं जेवण दुपारनं आमचं आहे का नाही बाहेर?
नाही.
लवकर सांगितलं नाही हो तुम्ही, मग काम ठेवून स्वयंपाक केला असता का नाही आधी?
3 वाजले.
नाश्ता केला तर मग मी आपली कामाच्या नादी लागले.
संध्याकाळचं जेवण कधी?
ह्यांनी पण काय लवकर जेवत नाही. काय झालं?
जरा म्हणलं संध्याकाळी जेवण कधी? संध्याकाळचं जेवणच नको.
संध्याकाळचं जेवण नको कसं? 11-12 वाजता भूक लागेल की मामा सारखी. मोठा मामा जेवतात की 11-12 वाजता. 6 वाजता खाल्लं का नाही परत मागतं जेवायला. तर आता भांडी घासायची आणि दळणं करायची, परत स्वयंपाकाला लागायचं. तवर वाजता 6-7. आणि कृष्णा माम काय नको म्हणतात, पूजाने पण भात केला होता त्याच्यामुळे ते भात खाऊन आलाय. गोम पण जेवलाय मग अशी चपात्या करताना. हाय दर का पिवडी भाजी खाते, तिखट भाजी. पिऊ भात खा की बाळा, भात.
मम्मी, मला खाऊ लागते.
तुला चपाती द्या की सागर, कोरडी डाळ खाते.
मम्मी, मला खाऊ लाग.
हा खाऊ लागू.
पप्पा पण फोन उचला नाही. तर आम्ही सगळ्यांनी बघा जेवणही केले आणि सागर भैया कृष्णा पण तिकडल्या घरी गेली. मी थोडासा बघा राधू संग भात खाल्ला. म्हणलं जेवण केलं तर काम करता यायचं नाही आणि टाईम होऊन गेला जेवणाचा, भूक पण लागत नाही, खाऊ पण वाटत नाही. तर थोडा भात खाल्ला. सगळ्यांची जेवणासारखी पडदिसनं भांडे घासले, एवढे सगळे भांडे घासले पाळाभर, एवढे किचन वाटा पण साफ करून घेतला. पीठ दोन्ही पण संपलं बघा. तर मला वाटत असेल मी काहीतरी खोटं बोलते, तर हा पण डबा घासला गव्हाच्या पिठाच्या आणि ज्वारीच्या पिठाचा पण डबा घासला बघा. दोन्ही पण डबा घासला. उन्हाला ठेवा म्हणलं वाळ्या, पण ऊनच नाही. किचन वाटा सगळं साफ केला बघा. आणि ह्या कुकरमध्ये थोडा भात आहे. भाऊच्या आणि ह्यांनी जेवायचं राहिलात, कुठे गेलात काय माहीत, आलंच नाही दोघं पण आणखीन. तर आता 3 वाजून 9 मिनटं झाल्यात, 3 वाजून गेल्या. आता दळणं करायला घ्यायच्यात, लगेच दळणं करायला घेणार आहे, म्हणजे संध्याकाळच्याला पीठ होईल. सकाळच्याला डब्याला लेकरांच्या पीठ नाही, चपातीचं नाही, भाकरीचंच नाही, कशाचंच नाही. दुर्गा हो काय करते बरं इथं? दुर्गा अयो खडू घेते वे, खडू घालशील तोंडात. कोणी दिला? हा नाही घ्यायचं तोंडाला काळं काय लावलंय? छी बाबा चल तोंड धुवायला, किती काळं भंगार झालंय. लय वेळ झालं खेळती, स्वयंपाक करायला लागल्यापासून खेळती राधू संग. तर हिला गन पावडर पण नाही केलं. राधू संग खेळत होते, राधू म्हणले मम्मी राहू दे आणखीन घाण होईल. आय तसं नाही उत्त ती. तर झालं बघा दळण करून. इथं ह्याच्यामध्ये गव्हाचं दळण आणि इथं बाजरे, बाजरे नव्हती, ह्यांना बाजरे आणायला लावले. दळण करून झालं आणि झाडून पण घेतलं बघा लगेच. कामावर काम केलं. इथं सगळं घाण झाले होते. एवढी फरशी आहे का, एवढी टाच भरली होती घाणीने, इतका गव्हामध्ये पीठ आणि फुफुटा निघाला. तर सगळं झाडून नीटनाटकं केलं, कचरा भरून टाकला. आणि इकडे एवढे 2-3 कपडे राहिले होते धुवायचे ह्यांची आणि दुर्गाचे, ते पण धुवून टाकले. आता कपड्याच्या घड्या घालायच्या. तर कपड्याचा ढिगारा टाकलाय. आणि आता बाजरे आणायला लावलं होतं ह्यांना, येताना दुर्गाला पावडर, कोलगेट आणि साबण आणायला लावली, संपली होती त्याची. तर अवतार बेकार झालं. चला आता विणी घालते, लय वेळ झालं कामच करते या. बांधा की त्याला दोरी आणली की ओ हाय का. झालं बघा एकदाच सगळं काम करून. सकाळपासून काम करते, कामाव काम कामाव काम, एक सेकंद सुद्धा बसले नाही. दळण करताना बसले बरं का तसं, कारण ते बसूनच काम होतं त्याच्यामुळं बसलेच म्हणायचं. तर इथलं कपड्याच्या घड्या घातल्या, बाहेर होते कपडे वाळ्या टाकलेले, आणले घड्या घातल्या. आणि ह्याच्या खुळ्याला घाण झाल्यात, उशाच्या काळ्या भांगार दिसतात. म्हणलं आता उद्या धुवात, लेकरं नाचून नाचून मातीचं पाय घेऊन लय घाण झाल्यात. बेडशीट पण हातरलं ह्याच्या. तर आता मी लय पोरांना बघा हाका मारली होती, कृष्णाला, ओमला आणि राधूला म्हणलं या आणि गन पावडर करा. आत्ता व्हिडिओ चालू करायच्या आधीच गन पावडर करून बाहेर खेळायला गेला बघा तिकडं.
खेळतात. आणि सगळं बाहेरचं स्वच्छ केलं. हातपाय धुवायच्या आधीच वेणी घातल्या. आता म्हणलं थोडा वेळा घ्यावा. आणि 6:30 वाजून गेलात. मी अंदाजेच म्हणलं होतं 5-6 वाजता तोपर्यंत स्वयंपाकाचा टाईम होतोय, तर 6:30 वाजले. आताशी काम झालं, सगळं स्वच्छ करून झालं बघा. आणखीन एकदा घरं हे झाडली सगळी. किचन तर मगाशीच नीटनाटकं केलं होतं. तर आता भांडे लावून घेते. ह्यांनी पण आल्यावर जेवण केलं मगाशी. दुर्गा पण लय खराब झाली. दुर्गाला माझ्या आधीच नीट केलं. आधी तिला नीट केलं, गन पावडर केलं, मग माझं उरकलं.
थोडस बाजू ना शिकत होतच करायचं.
राधूने केलं हाताने गन पावडर आणि या दोघांनी पण केलं. म्हणलं आता आपापल्या हाताने आवरायचं. बघू पावडर पुसली का? अरे अरे अरे, वल्ल्यातच लावली पावडर.
मम्मी.
तू पण तीच केलंय केला का? तू नाही एवढं केलं, ह्याने लय वल्यात लावलंय. आम्ही तर तोंड पुसते आता ह्याचं. आता देवाने तर वातबत्ती करून घेतली आणि आता इथं चहा पण ठेवला आहे. तर लय भूक लागली होती, उचमाळायला लागलं पोटात. कधी भात खाल्ला होता दुपारी, मस्तपैकी चहा उकळायला लागलाय. आणि राधू इथं करते अभ्यास. आणलं का पप्पाने पुस्तक? आणलं ना? कुठं हेच होतं का दुसरं?
अजून एक आहे की हेच आहे.
हां, हे आणि दुसरं. ओमला पण बोला अभ्यासाला. कृष्णा कुठं आहे? आणि अभ्यासाला बसायचं काय कृष्णा ओम? हा, तू नाही बसला की तुला हानती बघ धरून आता.
मी तर दीदीच्या ट्युशनला जाणार म्हणून.
हा ना केली आणि दळून पण आणलं. तर बाजरीचं पीठ ह्यांना आवडतं, भाऊजींना पण भाकर लय आवडते. तर ह्यात पीठ बांधलंय बघा. निम्म हे तर निम्म तिथं. पिशवी पसराट आहे म्हणून थोडं दिसतंय. पिशवी लय मोठी आहे, गोल घ्यारा आहे या पिशवीचा. तर आता ह्यांनी चालल्यात खालच्या घरी.